राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा छत्रपती संभाजीनगर दौरा होता. उन्हाचा पारा वाढतोय, दुष्काळी भागातील पाणीसाठा, मराठवाड्यातील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, दुष्काळी भागातील प्रश्न यांसह मराठवाड्यातील आणि राज्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहूयात.
आज एकूण 7 प्रकल्पांची चर्चा होती. आज पूर्णा, निम्न मनार आणि विष्णुपुरी या सर्व प्रकल्पांच्या कालवा समित्यांची बैठक आज पूर्ण झाली आणि प्रत्येक प्रकल्पाच्या संदर्भामध्ये किती आपण आवर्तन देऊ शकतो याची साधारण चर्चा होऊन त्या बाबतीत त्यात एकमताने सर्व निर्णय झालेले आहेत. हे संपूर्ण करताना सर्व आमदार महोदयांचा, मंत्री महोदयांचा आग्रह होता की हे आवर्तन होत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणची आता दुरुस्त्या आपल्या करावं लागतील. कालव्यांच्या दुरुस्ती आहेत, वितरकांच्या दुरुस्ती आहेत, बऱ्याच जुने संपूर्ण स्ट्रक्चर झालेले आहेत, त्यासाठी विशेष दुरुस्तीचा कार्यक्रम हाती घ्यावा लागणार आहे. अशी चांगल्या सूचना त्यांनी केल्या. त्या बाबतीमध्ये विभागाला मी तशा प्रकारची त्या सर्वेक्षण करून प्रस्ताव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये सर्व उन्हाळी हंगामातील आवर्तनं व्यवस्थित होतील आणि आमच्या शेतकरी बांधवांना त्यांच्या मागणीप्रमाणे पाणी मिळेल याची दक्षता घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे पाणीपट्टी वसुली हा एक फार मोठा कळीचा मुद्दा आहे की ज्यामध्ये ज्या प्रमाणात पाणी वापर होतो त्या प्रमाणात पाणीपट्टी वसूल होत नाही. तर ते पाणीपट्टी वसुलीच्या मात्र सूचना दिलेल्या आहेत, ज्यामुळे शेवटी त्या पाणीपट्टीच्या उत्पन्नातला जो भाग आहे तो त्याच कालवांवर, त्याच वितरिकांच्या दुरुस्तीवर खर्च करण्यासंदर्भात आपल्याला मग त्याची मदत होईल. याकरता कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे, अशा सूचना दिलेल्या आहेत. खरं म्हणजे आपल्या एकूणच प्रकल्पामध्ये चारी पाची साती प्रकल्पामध्ये एक विष्णुपुरीची मागणी आहे, गाळ बऱ्याच प्रमाणात साठलेला आहे, त्याची गेटची दुरुस्ती व्हावी. या निमित्तानं आमचे आमदार हेमंत पाटील साहेबांनी त्यासाठी विशेष आग्रही होते. माजी मुख्यमंत्री माननीय अशोकराव चव्हाण साहेब VCद्वारे त्यांनी याच्या संदर्भात मागणी केली, तर त्या दुरुस्तीच्याही तात्काळ त्याला मंजुरी देऊन त्याची कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं विशेष समाधान आहे की आपल्या मंत्री माननीय अतुल सावे साहेब किंवा जे आमदार महोदय याच्या बैठकीला उपस्थित होते त्यांनी या संपूर्ण पाणी वाटप कालवा सल्लागार समितीच्या निमित्तानं आपापल्या मतदारसंघामध्ये प्रभावीपणे कसं आपल्याला सिंचन करता येईल या बाबतीमध्ये चांगल्या सूचना केल्यात आणि आमच्या या सगळ्या प्रस्तावाला मान्यता देत असताना मी म्हटल्याप्रमाणे काही सूचना केल्या तर सूचना मी निश्चितपणे त्याचा विचार करतो आहे.
तर किती आहे ही थकबाकी पाणीपट्टीची? थकबाकी किती आहे आणि कशी वसूल करायची?
आता ती आकडेवारी माझ्याकडे थकबाकी प्रत्येक प्रकल्पाने असणार म्हणून थकबाकी हां एकत्रित किती माहिती आहे अंदाज आहे आपल्याकडे?
एकत्रितपणा
मी माहिती काढतो होतो पुढच्या
मराठा
सर, आणि आवर्तन प्रमाण किती किती ठरले जायकवाडीचे?
2 मिनिटं. तर प्रत्येक प्रकल्पाचे आवर्तन वेगळे, जायकवाडी 4 आवर्तन आहेत, आणखीन मला वाटतं मी तुम्हाला प्रेस नोट पाठवतो मी तुम्हाला. उन्हाळी हंगामातले 3 आवर्तन आणि आवश्यकतेप्रमाणे 4 आवर्तन जायकवाडी वर करायचं आपण ठरवलं आहे. नादू मधमेश्वर आपण 2 आवर्तनं करतो आहे. निम्म दुधनामध्ये 3 आवर्तनं झालेली आहेत आणि उन्हाळा हंगामासाठी 3 आवर्तन करण्याचं आपण ठरवलं आहे. उर्द पेनगंगामध्ये सुद्धा आपण रबी हंगामात 3 आवर्तनं केली होती, आता उन्हाळी हंगामासाठी 4 आवर्तनं प्रस्तावित केलेली आहेत. त्याचबरोबर पूर्णा प्रकल्पामध्ये सुद्धा उन्हाळी हंगामासाठी 5 आवर्तन आपण त्याच्यामध्ये निश्चित केलेले आहे. आणि निम्म मणारमध्ये 1 मार्चपासून पुढे 4 रोटेशन ते आवर्तन आपण त्यासुद्धा त्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणून म्हटलं की पाणी उपलब्ध असताना त्याचा ते देण्याबद्दल काटकसरीचं नियोजन करून आणि पाण्याचा अपव्यय होणार नाही, त्यामुळं प्रत्येक अधिकाऱ्यांवर आता जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे.
सर, हे जायकवाडीच्या कालव्याच्या संदर्भामध्ये.
पाणी वापर संस्थाच नाही आहेत आमच्याकडे.
हां,
पाणी वापर संस्था किती आहेत त्यांच्याकडे?
त्याच
कारण ते नसतीलच तर तुम्ही पाणीपट्टी वसूल कशी करणार? म्हणजे कोणाकडून?
नाही, असे पाणी वापर संस्थेच्या संदर्भात ते बऱ्याच ठिकाणी आक्षेप आहेत लोकांचे. काही काही ठिकाणी पाणी वापर संस्था असावी म्हणून मागणी, काही ठिकाणी पाणी वापर संस्था ज्या त्या तात्काळ रद्द कराव्यात काय अशा मागण्या आहेत. परंतु शेवटी जिथे सिंचनाचं काम विभागालाच करायचं आहे, ते पाणीपट्टी वसुलीचं काम आमच्या त्या त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या स्तरावर ती जबाबदारी आता देण्यात आलेली आहे, त्यांनी ते काम केलं पाहिजे. आणि जिथं मनुष्यबळाचा तुटवडा आहे काही ठिकाणी, ज्या ठिकाणी मॅनेजमेंटच्या बाहेर लोक आज आमच्या आहेत, कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत, जिथं त्यांचा आज इमिजिएटली काही काम नाही आहे, तर सिंचन चालू असेपर्यंत त्या सगळ्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनासुद्धा सिंचनाच्या कामामध्ये आता पाठवायला सांगितलेलं आहे. जे मनुष्यबळ आपल्याला पूर्णतः उपलब्ध होईल किंवा मनुष्यबळ अपुरे म्हणून आम्हाला करता येत, त्याच्या अडचणी येतात, ही कारणं आता नको आहे, अशा सूचना दिलेल्या आहेत.